ज्ञानोबा माऊली म्हणत भक्तिरसात न्हावून निघालेले हेच ते फलटण तालुक्यातील आरडगाव गाव. याचे कारण खास आहे. संत श्रेष्ठ जगद्गुरू ज्ञानेश्वर महाराजांच्या जन्माला आज साडेसातशे वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने गावात काढण्यात आली भव्य दिव्य अशी पालखी दिंडी. फलटण तालुक्यातील आरडगाव येथे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या साडेसातशे वर्षपूर्तीनिमित्त गावातून पालखी दिंडीचे आयोजन दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता करण्यात आले. पालखीत ठेवलेल्या ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमेला नतमस्तक होत ग्रामस्थांनी मोठ्या भक्तिभावाने दिंडी काढली. या दिंडीत समस्त ग्रामस्थ, महिला, लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्वांनी सहभाग घेतला होता. टाळ, मृदंग आणि वीणेच्या गजरात गावभर निनादलेले हरिपाठ, महिलांचे पारंपरिक पोशाख, लहानग्यांच्या हातात भगवे झेंडे, गावकरी भक्तिभावाने ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम असा गजर करत चालत होते. ज्ञानेश्वर महाराजांची शिकवण म्हणजे एकता, प्रेम आणि अध्यात्माचा मार्ग. आरडगावात काढण्यात आलेली ही पालखी दिंडी फक्त धार्मिक सोहळा नाही, तर समाजाला दिशा देणारा, संस्कृती जपणारा आणि पुढील पिढ्यांना प्रेरणा देणारा असा अमूल्य ठेवा आहे. ज्ञानोबा माऊलींच्या जयघोषात आरडगावचा प्रत्येक कोपरा आज भक्तिभावाने नाहून निघाला.